आता कुठे जायचंय? मुंबईला जायचंय.
घरात व्हॅलिडिटी देत नाही घरात पण.
एक मिनिट आहे का? नाही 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 हे आमची तळमळ आहे, आमच्या विद्यार्थ्यांचं नुकसान आहे.
जरा थांबा रे, बोलू द्या ना जरा. तळमळ माझी पण तेवढीच आहे जेवढी तुमची आहे ना.
नाही नाही, हे डायलॉग चालत नाही का?
अधिकारी लोक काम करतात ना साहेब.
नाही नाही
जबाबदार तुम्ही आहात त्याच्या ह्या सगळ्या गोष्टीला. अहो, कमिटी सदस्य सचिव गेले असतील बाहेर, तुमच्याकडे चार्ज आहे की नाही? होय ना, मी तुम्हाला थांबा जरा.
डायलॉग नाही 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 अहो, प्रत्येक जण आम्हाला समोर ना.
अरे बरोबर आहे ना, पण मी मी उतरलो, काम करतोय, जरा
नाही नाही, हे डायलॉग बाजी नाही साहेब, हे डायलॉग
नाही नाही मग तुम्ही
थांब ना, शांत राहा ना जरा.
ऐका,
साहेब डायलॉग म्हणता.
अरे
अहो, तळमळ
हे हे नाही नाही
शांत राहा ना,
ना आमची.
नाही नाही नाही, हे डायलॉग
अरे डायलॉगच बोलतोय, शांत राहा ना जरा,
एक मिनिट, दोन मिनिट.
बाजी नाही.
मी करतोय ना काम.
नाही सर, साहेब काय झालंय, शिक्षण मुलाचे शिक्षण
आम्ही काही चमचे तुम्हाला जेवढा अभिमान आहे तेवढा आम्हालाही अभिमान आहे.
नाही, पण तुम्ही साहेब आमच्या तळमळीला जर तुम्ही डायलॉग म्हणत असाल तर प्रमाणपत्र निघणारच नाहीत ना.
होत नाही.
करतो मी, शांत आहे, करतो.
मुलाचे शिक्षण नाही नाही
ऑन रेकॉर्ड आहे सर.
आमची तळमळ एवढीच आहे साहेब.
हे नाही नाही साहेब, एक मिनिट आहे का?
घरात बी देत नाही व्हॅलिडिटी तो. घरात व्हॅलिडिटी देत नाही घरात पण.
नाही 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 नाही,
जरा थांबा रे, बोलू द्या ना जरा.
तुम्ही
ओके.
जरा बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या जरा, मला
व्हॅलिडिटी विषय बाजूला राहू द्या. नाही नाही, पण तुम्ही ते डायलॉग बाजी असलं काही बोलू नका. नाही नाही, डायलॉग बाजी
अहो, डायलॉग बाजी
बोलू द्या.
असलं काही बोलू नका.
म्हणजे तळमळ आहे ना आमची.
नाही नाही, तसं नका डायलॉग.
आम्ही
आमची तळमळ आहे.
ही तळमळ आमची आहे, ही आमची तळमळ आहे, आमच्या विद्यार्थ्यांचं नुकसान आहे.
एकदा दोनदा नव्हे तीनदा. तळमळ माझी पण तेवढीच आहे जेवढी तुमची आहे ना.
नाही नाही, हे डायलॉग
अहो साहेब, तुम्ही तळमळ दाखवता पण अधिकारी लोक काम करतात ना.
बघू द्या, बघू द्या, बघा.
हे डायलॉग बाजी आहे का?
अधिकारी लोक काम करतात ना साहेब.
नाही नाही साहेब, तुम्ही ऐका की तुम्ही डेट घालून दिले, पण मला सांगा, तुम्ही
तुम्हाला प्रत्येक वेळेस प्रत्येक कामाला तुम्ही आलात, मी मी तुम्हाला हा ऐका, करत नाही हे मला सांगा.
अहो, सामाजिक साहेब, सामाजिक न्याय मंत्र्याचा आणि पालकमंत्र्याचा जर अधिकारी ऐकत नसेल
तुम्ही तुम्ही त्या अधिकाऱ्याला फोन केला तर अधिकारी ऐकत नाही. काय
मी बघतो ना आता, कसं करत नाही मी बघतो ना,
तर आमचं गोरगरिबाचं कसं ऐकाल अधिकारी?
साहेब, याला
कसं करत नाही मी बघतो ना आता.
ऐकून घ्या, बोला बोला.
तुम्ही त्याला फोन करून त्याला समजावून सांगितलं होतं.
हे आता तीन तीन वेळा त्यांना जर फोन करून सांगितलं असेल तर ते बरोबर नाही.
आता ऐका साहेब, बाबा, हे उदाहरण समोर तुमच्या.
नाहीतर मग आम्हाला आमच्या पद्धतीने काम करायला लागेल, मी सांगतो तुम्हाला.
रिपोर्टिंग रिपोर्टिंग करू.
नाही, रिपोर्टिंग नाही. असं तीन तीन वेळा जर पालकमंत्र्यांनी सांगून जर ते चुकीचं पोरांचे जर आयुष्य बर्बाद होत असतील तर ते चालणार नाही, मी सांगतो तुम्हाला.
साहेब, ती बहिणीची व्हॅलिडिटी आणि भावाला व्हॅलिडिटी देत नाहीत.
आता हे
उदाहरण आहे.
घरातल्या घरात
आज आज एक उदाहरण दिलंय.
या इकडे समोर.
घरातल्या घरात व्हॅलिडिटी देत नाही ते.
आता शे- आता शेत ऐका फक्त.
शिक्षकाला फोन
एक मिनिट थांबा रे जरा. आईराव नमस्कार. आता मी तुम्हाला दोन वेळा फोन केला होता. ज्या काही तक्रारी मराठा समाजाच्या आमच्या लोकांच्या आहेत त्याबद्दल तुम्ही मला प्रॉमिस केलं होतं की साहेब मी ताबडतोब त्यावर कारवाई करतो आणि सगळे सर्टिफिकेट इश्यू करतो. मी त्याही वेळेस तुम्हाला सांगितलं होतं की बेकायदेशीररित्या काही नको, कायद्याच्या कक्षेमध्ये प्रताप सरनाईकला जर मिळतं तर प्रताप सरनाईकच्या भावाला मिळालं पाहिजे. त्यांची हीच मागणी आहे. ते काय असं सांगत नाही की प्रताप सरनाईकला मिळालं त्याच्या मामे भावाला, त्याच्या मावस भावाला मिळालं पाहिजे असं ते सांगत नाही.
साहेब, दोन हजार सतराला जी आर देखील आहे.
माझं असं म्हणणं आहे की जर असे सगळे निर्णय झालेले असताना जर तुमच्यामुळे शासनाला जर त्रास होत असेल, आम्हाला जर अडचणी निर्माण होत असेल, पालकमंत्री म्हणून आम्हावर जर किंवा आमच्या मंत्र्यांवर जर लोक बोलत असतील, हे चुकीचं आहे आणि तुमच्यामुळे या घटना घडतायत. जबाबदार तुम्ही आहात त्याच्या ह्या सगळ्या गोष्टीला.
नाही, आपण पालकमंत्र्याचा कारवाई करा आता.
अहो, कमिटी सदस्य सचिव गेले असतील बाहेर, तुमच्याकडे चार्ज आहे की नाही?
दोन तीन वेळा झाले.
तुमच्याकडे चार्ज आहे. आता मी बोलून एक दीड महिना झाला, तेव्हा ऍडमिशनचा प्रश्न होता आणि मी तुम्हाला तेही सांगितलं होतं की ऍडमिशनचा प्रश्न पोरांचे आयुष्य बर्बाद होतात, एक वर्ष वाया जातं त्यांचं. नाही, तुम्ही आहात कुठे आता?
कुठे घर म्हणजे कुठे तुम्ही?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आता कुठे जायचंय? मुंबईला जायचंय. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आता कुठे जायचंय? मुंबईला जायचंय. आता कुठे जायचंय? मुंबईला जायचंय. एक मराठा, मराठा, एक मराठा, मराठा. आता कुठे जायचंय? मुंबईला जायचंय. आता कुठे जायचंय? मुंबईला जायचंय. एक मराठा. देत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
लड़ेंगे, जीतेंगे,
हम सब करेंगे.
लड़ेंगे, जीतेंगे,
हम सब करेंगे.
आता कुठे जायचंय?
मुंबईला जायचंय.
आता कुठे जायचंय?
मुंबईला जायचंय.
एक मराठा,
मराठा,
एक मराठा.
कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.